नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज जर आपण बघितलं तर BMC जी काही आहे त्याची जाहिरात त्या ठिकाणी आलेली आहे, म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिकेची जाहिरात त्या ठिकाणी आलेली आहे. मग किती पदं आहेत, कधी फॉर्म त्या ठिकाणी भरले जाणार आहेत किंवा शेवटची तारीख फॉर्म भरण्याची काय आहे, वेतन नेमकं किती आहे, या सगळ्या बाबी आपण त्या ठिकाणी अभ्यासणार आहोत. कोणत्या त्या ठिकाणी वर्गासाठी किती जागा आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, नुकतंच ही जी काही जाहिरात आहे ती आलेली आहे किंवा जर आपण बघितलं तर एक दोन दिवसामध्ये उद्याच त्या ठिकाणी डिटेलमध्ये सगळ्या बाबी ज्या आहेत किंवा डिटेलमध्ये जी काही जाहिरात आहे ती उद्या त्या ठिकाणी येईल. मात्र सध्या हे नोटिफिकेशन आलेलं आहे किंवा जाहिरात जी आहे ती आलेली आहे. किती पदं असतील, किती पगार असेल, कधी फॉर्म त्या ठिकाणी भरण्याची शेवटची तारीख आहे, हे सगळ्या बाबी आपल्याला स्पष्ट झालेल्या आहेत. तर बघा आता हे जर आपण बघितलं तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीत जर आपण बघितलं तर बघा या ठिकाणी जे काही लिपिक हे पद आहे, पूर्वीचं पद त्याला जर आपण बघितलं पदाचं नाव लिपिक होतं, मात्र जर आपण बघितलं पदाचं नाव सध्या कार्यकारी सहाय्यक असं आपल्याला ठिकाणी पाहायला मिळतं. आता याचे जे काही फॉर्म आहेत किंवा सदर जी काही जाहिरात आहे ती 20/8/2024 ते 9/9/2024 या कालावधीकरता संकेतस्थळावर उपलब्ध त्या ठिकाणी राहणार आहे. म्हणजेच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की या पदासाठी उद्यापासून म्हणजे 20/8/2024 पासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, ते 9/9/2024 पर्यंत त्या ठिकाणी म्हणजे 9 सप्टेंबर पर्यंत तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. ठीक आहे, फॉर्म भरण्याची ही तारीख तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर हे जे काही वेतन श्रेणी आहे किंवा किती पगार असणार आहे तर लक्षात घ्या 25,000 ते 81,000 इतका या पदासाठी पगार जो आहे किंवा वेतन जे आहे ते त्या ठिकाणी दिलं जाणार आहे किंवा वेतन जे आहे ते आपल्या ठिकाणी सांगता येतं. आणि गट क चं हे पद आहे, लक्षात घ्या, गट क मधून ही भरती जी आहे त्या ठिकाणी होणार आहे आणि लिपिक पदासाठीची ही जाहिरात आपल्याला ठिकाणी सांगता येते. मग एकूण पद किती आहेत तर सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे, लक्षात घ्या की 1846 जागा ज्या आहेत ते या ठिकाणी या मुंबई महानगरपालिकेच्या त्या ठिकाणी निघालेल्या आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, मग आता उपलब्ध रिक्त पदाचे तसेच सामाजिक आणि समांतर आरक्षणाचा तपशील नेमका कसा आहे, म्हणजे कोणत्या वर्गाला किती जागा ज्या आहेत त्या सुटलेल्या आहेत ते आपण या ठिकाणी बघूयात, लक्षात घ्या. ठीक आहे, आता जर आपण बघितलं तर या ठिकाणी सामाजिक आरक्षणांतर्गत भरवायची काही रिक्त पदं आहेत त्याची एकूण संख्या जर आपण बघितली तर किती आहे, 1846 ही एकूण संख्या आहे. मात्र अनुसूचित जाती या वर्गातून भरणारे पदांची संख्या किती आहे, 142 जागा ज्या आहेत त्या अनुसूचित जातीसाठी आहेत. अनुसूचित जमातीसाठी किती आहेत तर 150 जागा अनुसूचित जमातीसाठी त्या ठिकाणी आहेत. त्यानंतर बघा जर आपण बघितलं त्या ठिकाणी जे काही खुला प्रवर्ग आहे, खुला प्रवर्ग जर आपण बघितला तर खुला प्रवर्गासाठी सर्वाधिक म्हणजे 506 जागा त्या ठिकाणी असणार आहेत. ओके, तर ह्या पदाबाबत लक्षात घ्या. तर त्या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी 142 आहेत आणि अनुसूचित जमातीसाठी 150 आहेत आणि खुला प्रवर्गासाठी 506 जागा आहेत. बाकी वेगवेगळ्या त्या ठिकाणी वर्गासाठी वेगवेगळ्या त्या ठिकाणी जागेंचं आपल्याला या ठिकाणी आरक्षण जे आहे ते पाहायला मिळतं. मात्र लक्षात घ्यायचं आहे की महत्त्वाची संधी या ठिकाणी आलेली आहे, त्यामुळं या संधीचं सोनं करायचं आहे. फॉर्म वगैरे सगळं भरून घ्या आणि पदाविषयी लागणारी जी काही अर्हता आहे किंवा पात्रता आहे ते सुद्धा आपण त्या ठिकाणी उद्याच्या लेक्चरमध्ये हा सगळा भाग जो आहे तो आपण त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. म्हणजे जे काही डिटेलमध्ये ॲड आहे ती अजून आली नाही, एक एवढंच जाहिरातीचं पत्रक जे आहे ते आलेलं आहे. उद्या जी काही जाहिरात आहे ती संपूर्ण आपल्याला मिळून जाईल किंवा आज रात्री किंवा उद्यापर्यंत त्या ठिकाणी ते भाग मिळून जाईल. जसं येईल तसं मी तुम्हाला ह्या सगळ्या बाबी सांगेल. मात्र जाहिरात आलेली आहे, त्यानुसार डॉक्युमेंट वगैरे तुम्हाला सर्व तयार ठेवायचे आहेत. जाहिरात जर आपण बघितली तर एकूण पदासाठी या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला 1846 पदं आहेत. त्याचप्रमाणे उद्यापासून ज्या त्या ठिकाणी ह्याची काही प्रवेश किंवा याची काही फॉर्म आहे ते भरायला सुरुवात होणार आहे आणि 9 तारीख म्हणजे सप्टेंबर महिन्यातली 9 तारीख ही शेवटची असणार आहे. त्यासाठी तुमच्याकडे अजून बरेच दिवस आहेत, त्यासाठी व्यवस्थित सगळे डॉक्युमेंट वगैरे बनवून घ्यायचे आहेत आणि त्यानुसार हा फॉर्म भरून घ्यायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, आता बृहन्मुंबई महानगरपालिकेचं जे काही संकेतस्थळ आहे त्या संकेतस्थळावर संपूर्ण जाहिराती अटी शर्तीसह प्रसिद्ध करण्यात त्या ठिकाणी येईल. ठीक आहे, तर या बाबी लक्षात घ्या. त्याचप्रमाणे त्यांच्या या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म सबमिट करायचा आहे. याबाबतचं जे काही डिटेलमध्ये लेक्चर आहे ते आपण किंवा व्हिडिओ जो आहे तो उद्या बनवू. फक्त तुमच्यासाठी एक नोटिफिकेशन तुम्ही समजू शकता की ही जी काही जाहिरात आहे ती आलेली आहे. तर थांबूयात, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.